मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Katha तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत श्री दुर्गा पुराण. तर हे दुर्गा पुराण असं आहे की किती पण आपण ऐकलं तरीसुद्धा कमी आहेत आणि आपले सर्व पापेसुद्धा जळून भस्म होतात आणि माता राणीचा आपल्यावर आशीर्वाद राहतो. तर हे दुर्गा पुराण अठरा पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ पुराण आहेत. तर हे कुठेच असं एवढं पवित्र पुराण तुम्हाला ऐकायला मिळणार नाही. तर कोणी नवीन आलं असेल चॅनलला तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. आपण कुठून कोणत्या गावाहून माझा हा दुर्गा पुराणाचा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. शक्तीची सर्वोपरी महत्त्व. शौनकादी ऋषींनी सुताला प्रश्न केला. ते म्हणाले, अरे यात आम्हाला एक शंका येते, ती अशी की वेदशास्त्रे व पुराणे यांचे अध्ययन केल्यावर आमचे असे ध्यानात आले की या ब्रह्मांडात ब्रह्मा, विष्णू, शंकर हे तीन देव सनातन आहेत. यांच्याहून पलीकडे काहीही नाही. ब्रह्मदेव सर्व लोक उत्पन्न करतो, विष्णू त्यांचे पालन करतो आणि शंकर रुद्र संहार करतो. एकाच मूर्तीपासून हे तिघही झाले आहेत आणि रज, सत्व, तम या गुणांच्या तीन मूर्ती आहेत. त्यातूनही पुरुषोत्तम विष्णू सर्वात श्रेष्ठ आहे. तो आदिदेव असून प्रत्येक कार्य करण्यास समर्थ आहे. या अति तेजस्वी विष्णूच्या पुढे कुणाचे काहीही चालत नाही. अशा या विष्णूला सुद्धा या योग मायेने कसे काय झोपून ठेवले आहे? त्याचे ज्ञान, जीवनाची हालचाल कुठे गेली? हे महाभागा, या आमच्या शंकेचे आधी समाधानकारक असे निरसन करा. जिने विष्णूलाही जिंकले ती शक्ती कोणती? ती प्रकट कशी झाली? तिला एवढे सामर्थ्य कसे आले? तिचे नाव काय? सर्व गोष्टींचा खुलासा कर. तो वासुदेव विष्णू तर परमात्मा, परमानंद व सच्चिदानंद रूप आहे. सर्व करता, सर्व पोषक, सर्व निर्माण करता, सर्वात्मयामी, पवित्र व अलिप्त असा आहे. तर तो परतंत्र होऊन निद्रावश कशामुळे झाला? ही वस्तुस्थिती खरोखरच नवलपूर्ण असल्यामुळे आम्ही संशयात पडलो आहोत. तर हे बुद्धिमान अशा व्यास शिष्य सुता, तू ज्ञानरूपी तलवारीने हा संशय छेदून टाक. सूत सांगू लागले, हे श्रेष्ठ मुनिजन हो, ब्रह्मदेवाचे पुत्र आणि पूर्वीपासूनचे मुनीसुद्धा या शंकेत असतात. तर मग ही शंका त्रैलोक्यात कोण निरसन करू शकेल? नारद व कपिल यांनाही ते अशक्य आहे. तर माझी काय कथा? देवांमध्ये विष्णूच सर्व व्यापक आणि सर्वांचे पालन करणार आहे असे वेद म्हणतात. त्याच्यापासून हे चराचर असे विराट जग उत्पन्न झाले आहे. ते सर्व त्याच्याच उपासना करीत असतात व त्याच परमात्माला नारायण, ऋषिकेश, वासुदेव म्हणतात. कुणी कुणी सर्व वेद ज्याची गीते गातात अशा महादेव, शंकर, शशिशेखर, त्रिलोचन, पंचवदन, शूलपाणी, वृषभध्वज, त्र्यंबक, करबदी, अर्धनारेश्वर, नटेश्वर अशा कैलासवर भूतांच्या समूहाने वेढलेल्या सर्व शक्तिमान दक्ष यज्ञाचा नायनाट करणाऱ्या देवीची उपासना करतात. वेदानुसारी विद्वजन सकाळी, दुपारी व संध्याकाळी नाना स्तोत्रांनी सूर्याची स्तुती करतात. वेदांमध्ये सूर्य उपासना श्रेष्ठ म्हटली गेली आहे. त्यालाच परमात्मा असे नाव दिले गेले आहे. वेदांमध्ये सर्व ठिकाणी सूक्तकारांनी अग्नीची स्तुती केली आहे. इंद्राला त्रिलोकपती तर वरुणाला त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ म्हटले आहे. महर्षीचे मत तर असे आहे की ज्याप्रमाणे गंगा अनेक धारांनी वाहते तसा सर्वत्र एकच विष्णू आहे. पंडित लोक तीनच कसोट्या मानतात. अनुभूती, तर्क आणि शास्त्रवचन त्या कसोट्या आहेत. कोणी उपमान ही चौथी घेतात तर कोणी अर्थापत्ती धरून पाच घेतात. काही बुद्धिवादी पुराणिक तर सात कसोट्या मान्य करतात. अशा तऱ्हेने काहीही कसोट्या लावल्या तरी ब्रह्म जाणता येत नाही. तेव्हा बुद्धी व विज्ञानाचा वापर केला पाहिजे. निय नियता निश्चयात्मक बुद्धी वापरून सतत चिंतन मनन करून व कोणत्याही गोष्टीचे विज्ञान लक्षात घेऊन दृष्टांत आणि शिष्टसंमत मार्गाचे अनुकरण शहाण्याने केले पाहिजे. विद्वानांच्या मताप्रमाणे आणि पुराणांच्या म्हणण्यानुसार ब्रह्मदेवाला सृष्टीनिर्मितीची, हरीला पालन करण्याची, रुद्राला संहार करण्याची, सूर्याला प्रकाशक, शेष व कूर्म यांना पृथ्वी तोलून धरण्याची जी शक्ती आहे तीच आधारशक्ती अणुरेणूमध्ये आहे. तीच अग्नीच्या ठिकाणी दाहकता आणि वायूच्या ठिकाणी प्रेरकता आहे. कुंडलिनी शक्ती जर निघून गेली तर शिवही एखाद्या प्रेताप्रमाणे होतो. शक्ती नसलेल्या शहाण्याने लोक असमर्थ म्हणतात. यावरून हे सिद्ध होते की ब्रह्मदेवापासून ते जड अशा खांबापर्यंत एकूण एक सजीव आणि निर्जीव वस्तूच्या ठिकाणी शक्तीच राहते आहे. शक्ती नसलेला हा निंदाचा विषय होतो तर शत्रूवर विजय मिळवू शकत नाही, जाणे जेणेकरून जाणे येणे करू शकत नाही अथवा साधे जेवण जेवू शकत नाही. अशी जी सर्व व्यापणारी शक्ती आहे तिला ब्रह्म म्हणतात. या सर्व गोष्टींचा पूर्ण विचार करून शहाण्याने हर प्रयत्नांनी तिचीच कास धरावी. असे पहा, विष्णूच्या ठिकाणी जी सात्विक शक्ती आहे ती नसेल तर तो काहीच करू शकणार नाही. त्याचप्रमाणे राजसी शक्ती नसेल तो ब्रह्मदेव सुद्धा काही करू शकत नाही. शंकरापाशी तामसी शक्ती आहे म्हणून तो संहार करू शकतो. असाच पुन्हा पुन्हा मनाशी विचार करून निर्णय घ्यावा. ही शक्ती तिच्याच इच्छेने ब्रह्मांडाची निर्मिती, पालन व संहार करते. तिच्याशिवाय विष्णू, हरहरी, अग्नी, सूर्य, वरुण वगैरे कुणीही काहीही आपले काम करू शकणार नाही. तिच्या कृपेमुळेच ते कार्य करतात. कारण व कार्य या दोन्हींमध्ये तीच असते. पुन्हा तिची सगुण व निर्गुण अशी दोन रूपे महर्षी लोक सांगत असतात. प्रापंचिक लोकांनी सगुण रूपणाची व वैराग्य लोकांनी निर्गुण रूपणाची आराधना करावी. ती चारी पुरुषार्थाची स्वामिनी आहे आणि जो विधिविधानासहित यथासांग पूजा करील त्याला त्याच्या मनाप्रमाणे फळ देते. काही मायेने मोहून टाकलेले लोक स्वतः तिला जाणत नाही आणि दुसऱ्यांनाही परावृत्त करतात. पंडित स्वार्थासाठी पाखंडी मते मांडतात. या कलयुगात अनेक मतभेद आहेत आणि वेदविरोधी धर्म तर यापूर्वी युगात आता एवढे कधीच नव्हते. विष्णू, ब्रह्मा, शंकर हे तिचेच ध्यान करीत असतात. तिच्या प्रित्यर्थ अनेक यज्ञ करतात, अनेक वर्ष उग्र तप करतात. म्हणूनच शहाण्यांनी दृढ निश्चयाने त्या शक्तीचा सदा सर्वदा आराधना करावी. हा सर्व शास्त्रांचा निश्चित अभिप्राय समजून घ्या. हे ज्ञान विष्णूने प्रजापतीला सांगितले, त्याने नारदाला, नारदाने कृष्णाला, कृष्णाने मला दिले. इतरांची मते न ऐकता दृढनिश्चयी शहाण्याने भगवतीचीच सेवा करावी, कारण शक्तिहीन असलेल्या केवलवाणी अवस्था प्रत्यक्ष दिसत असतेच. म्हणूनच सर्वात असलेली ती शक्ती जाणली पाहिजे. सूत म्हणाला, त्यानंतर या विष्णूच्या नाक, डोळे, हृदय, बाहू इत्यादी अवयवांमधून निद्रा बाहेर पडली आणि आकाशात उभी राहिली. जेव्हा जांभया देत विष्णू उठून उभे राहिले, त्याला ती वेळी भीतीने थरथर कापणारा प्रजापती दृष्टीस पडला. तेव्हा गंभीर आवाजात विष्णूने विचारले, तू तप सोडून इथे कसा आणि तुला कसली भीती वाटत आहे? ब्रह्मदेव म्हणाला, देवा, तुझ्या कानातील मळापासून अतिबलवान असे मधु आणि कैटभ या नावाचे दोन दैत्य उत्पन्न झाले आहेत. त्यांच्याच भीतीमुळे मी तुझ्यापाशी आलो आहे. वासुदेवा, भीतीमुळे सर्वांग शीतल पडलेले अशा माझे आता तूच रक्षण कर. विष्णू बोलला, तू निश्चिंत राहा, मी त्या दोघांनाही मारीन. त्यांचे आयुष्य संपले म्हणूनच तू युद्ध करण्यासाठी माझ्यापाशी आले आहे. तेवढ्यात ते दोघंही अतिबलवान राक्षस ब्रह्मदेवाला शोधित तेथे पोचले. अहंकाराने डुलत ते ब्रह्मदेवाला म्हणाले, अरे तू तिकडून पळालास, त्या त्याच्या जवळ आलास काय? मुकाट्याने युद्धाला तयार हो. त्याच्या समोरच तुला मारून टाकू आणि मग सर्पाच्या अंथरुणावर झोपलेल्या यालाही मारू. तेव्हा एक तर आता युद्धाला तयार हो, नाही तर हात जोडून तू आमचा दास आहेस असे कबूल कर. सूत म्हणतात, हे ऐकून विष्णू म्हणाला, अरे तुम्ही माझ्याशीच युद्ध करा. मी तुम्हा दोघांचीही मस्ती आताच उतरवतो. तुम्हाला बळाची खात्री असेल तर युद्धाला उभे राहा. हे बोलणे ऐकल्याबरोबर त्यांना फार संताप आला व पाण्यावरच उभे राहून त्यांनी युद्ध आरंभले. एकट्या विष्णूबरोबर ते दोघंही आळीपाळीने लढत होते. एक दमला की तो दुसरा थांबे, पुढे येऊन लढाई करे. ब्रह्मदेव आणि अंतराळातून देवी सर्व पाहत होती. ते दोघं न थकता लढत होते, पण विष्णू मात्र थकत चालला होता. मनाशी मन पाच हजार वर्षापर्यंत सतत युद्ध करून ते दमले नाहीत, पण मात्र दमला. माझे शौर्य व शक्ती कुठे गेली? हे दोघं जण मात्र ताजेतवाने आहेत. यातील रहस्य काय असावे असा विचार कडलेला असताना ते दोघंही त्याला म्हणाले, अरे जर तुला सामर्थ्य नसेल तर युद्ध करू शकत नसशील तर हात जोडून माथ्यावर घे आणि आमचा चाकर झालास असे मान्य कर. जर अजूनही इच्छा असेल तर युद्ध कर. तुला मारल्यानंतर आम्ही चार तोंडांच्या पुरुषांचा समाचार घेऊ. त्यावर विष्णू मधुर वाणीने बोलू लागला, अरे युद्धाचा सनातन धर्म असा आहे की थकलेल्या, भ्यालेल्या, पडलेल्या, शस्त्र टाकून दिलेल्या आणि लहान मूल त्यांच्यावर मार करू नये. पाच हजार वर्ष मी एकटा तुझ्याबरोबर दोघांबरोबर लढत आलो आहे. तुम्ही मात्र आळीपाळीने विश्रांती घेत आहे, लढता आहात. मला थोडी विश्रांती घेऊ द्या, नंतर मी तुमच्याशी न्या न्यायानेच लढणार आहोत. तेव्हा सूत म्हणाले, विष्णूच्या बोलण्यावर विश्वासून घेऊन दोघेजण अमळ लांब जाऊन उभे राहिले. तेव्हा चतुर्भुज विष्णू मनात ध्यान करून त्यांच्या मरणाचा उपाय शोधू लागला. ध्यानात आला त्याला उलगडा झाला की इच्छानुसार मरणाचा वर त्यांना देवीने दिला आहे, म्हणून त्या कोणत्याही उपायाने मरणार नाहीत. तेव्हा त्याला वाटले की अरे रे रे, आपले सर्व कष्ट फुकट गेले. आता किती युद्ध केले तरी हे मरणार नाहीत आणि युद्धाशिवाय हे इथून जाणार नाहीत व कायमचे दुःखदायक होऊन राहतील. बरे, देवीने सुद्धा हा विलक्षण असा वर देऊन ठेवला आहे की जणू त्यांना अमरच केले आहे. एखादा दुःखी किंवा मृत्यूच्या दारात असलेला रोगीसुद्धा मरण मागणार नाही. मग ते हे सामर्थ्यशाली तरी मरणाची इच्छा का करतील? तर आता असे करावे की जिने हा वर दिला आहे तिला शरण जावे. ती प्रसन्न होणे हा एक मार्ग सांप्रत शिल्लक आहे. असा विचार करून विष्णू वर नजर विचलून पाहत राहिला आणि मग ती कल्याणी देवी अंतरिक्षात उभी राहिली आणि तिला पाहताच विष्णू हात जोडून म्हणाला, हे सृजन पालन, हा विनाश घडवणाऱ्या महामाये, अनादी निधीने भोग व मोक्ष देणाऱ्या चंडिके शिवे तुला मी नमस्कार करतो. तुझे सगुण तसेच निर्गुण रूप मला कळत नाही, तर तुझ्या अगणित लीला कुठून मला समजतील? तुझ्या अतिकठीण असा प्रभाव मी अनुभवला मला अनुभवला आहे, ज्याच्यामुळे मी जाणीव हरपून झोपी गेलो. ब्रह्मदेवाने पुन्हा पुन्हा प्रयत्न केले तरी सर्व इंद्रिय कार्यक्षम न राहिल्यामुळे मी जागा होऊ शकलो नाही. हे घडले तुझ्याच प्रभावामुळे आणि जेव्हा तू तो प्रभाव काढून टाकला काढून घेतलास तेव्हाच मी जागा झालो आणि युद्ध केले. पण तुझ्या वरदानामुळे हे दोघे कायम उत्साही आहेत, मी मात्र थकलो आहे. ते ब्रह्मदेवाला मारायला निघाले आहेत तेव्हा मी त्यांना मल्लयुद्धासाठी आव्हान दिले आहे. हे या महासागरावर युद्धही केले, पण तुझे वरदान आता माझ्या ध्यानात आले आहे, म्हणून मी म्हणूनच तुला शरण आलो. आई, आता मला मदत कर. मी निराश झालो आहे. माझ्या वरदानामुळे त्यांना गर्व झाला आहे. हे तर मला मारायलाच टपलेले आहेत. तर मी कुठे जाऊ, काय करू? त्यावर देवीने हास्य केले आणि म्हणाली, हे विष्णू, तू पुन्हा युद्धाला उभा राहा. मी या दोघांना मोहात पाडते आणि तेव्हाच तू त्यांना फसवून आपला कार्यभाग साधून घे. असेच देवीचे आश्वासक भाषण ऐकून विष्णू त्या महासागरावर पुन्हा येऊन उभा राहिला. ते दोघंही दोन्ही गोष्टी स्व दैवाधीन आहेत. बळवंताचा नेहमी जय होतो, परंतु दैव अनुकूल असेल तर दुर्बलसुद्धा विजयी होतो. त्यामुळे विवेकी योद्ध्याने खंत व दुःख न करता लढावे. तू यापूर्वी बऱ्याच दैत्यांना जिंकले आहेस, यावेळेस तू थकलास. एवढे सांगून ते मुठ्ठी आवळून युद्धाच्या पवित्र्यात उभे राहिले. अद्भुत कर्मा अशा विष्णूने त्याच्यावर मुठ्ठीने मारा सुरू केला. त्या दोघांनीही त्याला त्याचप्रमाणे प्रतिउत्तर दिले. पुनश्च महासंग्राम चालू झाला. ते दोघंही आटोपत नाहीत असे पाहून विष्णू मोठ्या दीनवाण्या नजरेने देवीकडे पाहू लागला. तेव्हा ती गुलाबी नेत्रांनी त्या दोघा दैत्यांकडे विषयभावनेने तिरक्या दृष्टीने पाहू लागली. त्या दोघांवर तिच्या त्या पाहण्याने मोहिनी पडली आणि दोघेजण तिच्याकडे अनिमिष नेत्रांनी पाहत राहिले. ते दृश्य पाहून विष्णू आणि दैत्यांना म्हणाला, अहो, आजपर्यंत मी पुष्कळ दानवांशी युद्ध केले आहे, पण तुमचे अपूर्व असे युद्ध कौशल्य पाहून मी प्रसन्न झालो आहे. तरी तुम्ही जो पाहिजे तो वर माझ्या हातून मागून घ्या. मी तुम्हाला कोणताही वर देईन. त्यावर ते दोघंजण आधीच कामभावनेने झपाटलेले असल्यामुळे महामायेवरील दृष्टी न हटवता अत्यंत गर्वाने म्हणाले, अरे, आम्ही याचक नहोत, दाता आहोत. तू आम्हाला काय वर पाहिजे ते माग. उलट हे वासुदेवा, ऋषिकेशा, तुझ्या शौर्यावर आम्ही प्रसन्न आहोत, तर तूच तुझी जशी इच्छा असेल तसा वर माग. आम्ही तुझी इच्छा पूर्ण करू. हे त्याचे बोलणे ऐकून आनंदित झालेला विष्णू म्हणाला, जर तुम्ही प्रसन्न आहात तर माझ्या हातून मृत्यू स्वीकारावा. ही माझी इच्छा मान्य करा. ही मागणी कानी पडताच ते दोघे क्षणार्धात भानावर आले आणि त्यांनी आपली वचनात गुंतवणूक फसवणूक केली म्हणून शोकाकुल झाले. मग त्यांनी विचार केला व इकडे तिकडे पाहून विष्णूला म्हणाले, तू दिलेल्या वचनाप्रमाणे वाग आणि जिथे पाणी नसेल अशा कोरड्या जागी आमचा वध कर. विष्णूने उत्तर दिले, अवश्य हे महाभागांनो, मी असेच करेन. आणि त्याने आपल्या मांड्या विस्तारल्या व मोठ्या व म्हणाल्या, हे दानवांनो, पहा ही कोरडी जागा. तुम्ही इथे देहत्याग करा, म्हणजे आम्ही दोघंही सत्यवचनी होऊ. त्या दोघांनी स्वतःची शरीरे एक हजार योजनापर्यंत मोठी केली. तेव्हा आश्चर्यचकित झालेल्या विष्णूसुद्धा आपल्या मांड्या दुप्पटीने वाढवल्या. मग मात्र दैत्यांनी आपली मस्तके मांडीवर ठेवली आणि विष्णूने सुदर्शन चक्राने त्यांचा शिरच्छेद केला आणि त्याच्या दोघांच्या मेदामुळे, चरबीमुळे सर्व सागर व्यापला गेला आणि त्या वेळपासून पृथ्वीला मेदिनी असे नाव मिळाले. याच कारणामुळे माती ही अभक्ष्य आहे. सूत म्हणतात, तुमच्या भक्ष प्रश्नाप्रमाणे मी ही सारी कथा सांगितली. शहाण्या व हिततुच्छ लोकांनी महाविद्या महामाया हिची उपासना करावी.
देव व दानव या दोघांनी तिची उपासना इष्ट आहे. त्या परमाशक्तीपेक्षा श्रेष्ठ तिन्ही भुवनात काहीच नाही. मी तुम्हाला वेदशास्त्रांनी निश्चित केले सत्य त्रिवार सांगतो की त्रिगुण आणि सगुण शक्तीचे पूजन केले पाहिजे, तिची आराधना केली पाहिजे, तिची सेवा केली पाहिजे. तिची सेवा आराधना केल्याने सर्व पा सर्व पापांपासून मनुष्य मुक्त होतो आणि धन, धान्य, यश के यश कीर्ती, मान सन्मान वाढतो. तेव्हा ऋषींनी विचारले, हे सुता, तू म्हणतोस की परम तेजस्वी व्यासांनी सर्व पुराणांची निर्मिती केली, ती शुकाला शिकवली, पण व्यासांनी तप करून शुकासारखा पुत्र कसा काय प्राप्त केला ते कृष्णांकडून तू जसे ऐकलेस तसेच्या तसे सविस्तर सांग. त्या सुताने सांगावयास आरंभ केला. तो म्हणाला, शुकाप्रमाणे श्रेष्ठ योगी पुत्ररूपाप्रमाणे सत्यवती पुत्र व्यासांना कसा प्राप्त झाला ते ऐका. पुत्र लाभ व्हावा यासाठी सत्यवती सुत व्यास मुनी मेरू पर्वताच्या एका रमणीय शिखरावर घोर तपस्या करू लागले. नारदाकडून मिळालेल्या एकाक्षरी वाग्बीज मंत्राचा जप करू लागले आणि बरोबरच या महामायेचे ध्यानही करीत असत. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश पंचमहाभूतांचा एवढा शक्तिसंपन्न पुत्र माझ्या वीर्यापासून निपजावा असा त्यांचा संकल्प होता. ते शंभर वर्षापर्यंत निराहारी राहून शिवशक्तीची उपासना आराधना करीत असत. शक्ती हीच एकमेव आराधना आहे, तसेच शक्तिमानाची सर्वत्र पूजा होते, पण अशक्ताला कोण विचारतो असा विचार करून ते देवीच्या पूजनात तत्पर राहत. पुढे असे झाले की व्यासांच्या तपजेस तपतेजाने चराचर विश्व व्यापले आणि व्यासांच्या जटासुद्धा अग्निसारख्या झाल्या. ते पाहून इंद्राला मोठी भीती वाटू लागली. तेव्हा त्याला भ्यालेल्या पाहून रुद्र म्हणाला, तू असा भ्यालेला का दिसत आहेस ते मला सांग. अरे, तपस्वी लोकांबरोबर कधी स्पर्धा करू नये. मला शक्तियुक्त जाणून महर्षी तप करतात, पण ते कधीही कुणाचे अहित करत नाही. हे ऐकून इंद्राने त्याला पत प्रतिप्रश्न केला की असे आहे तर मग व्यास मुनींनी कोणत्या उद्देशाने तप करीत आहेत? तेव्हा रुद्र म्हणाला की पुत्रप्राप्तीसाठी पुत्रप्राप्तीसाठी त्यांनी खूप मोठे तप केलेले आहे, या हेतूने तप करीत आहेत. एवढे सांगून शंकर आणि व्यासांच्या समोर प्रकट येऊन उभे राहिले. व्यासा, उठ, जशी तुझी इच्छा आहे तसाच तुला पुत्र होईल. तो ज्ञानी, तेजस्वी, तुझी कीर्ती वाढवणारा, सर्वांना प्रिय असा होईल, सात्विकपणाचा आदर्श असेल. असा वर मिळाल्यानंतर शिवाला नमस्कार करून व्यास आश्रमात परतले. बरीच वर्ष आश्रम बंद असल्या कारणाने ते अचरणी ब बंद असल्या कारणाने असल्या कारणाने अचरणीय झाली होती. आणि मग त्यानंतर त्यांनी त्याचबरोबर त्यांचे विचारचक्रही वेगाने चालू होते. ते मनाशी मना मनाशी म्हणाले की मंथा व अरण्य यांचा संयोग झाला की घुसळल्यामुळे अग्नी उत्पन्न होतो, पण पुत्र रणी म्हणतात. तसेच पत्नीच मला नाही. जर ती रूपवान, तरुण, कुलीन, पतिव्रता अशी असली तरीही साखळीप्रमाणे बंधनकारकच होय. मग तिला कशी काय स्वीकारावी? आणि शिवसुद्धा स्त्रीपाशात गुंतून राहिला आहे, मग या दुर्घट अशा गृहस्थाचा स्वीकार तरी कसा करावा? शिवसुद्धा स्त्रीपाशात गुंतून राहिलेला आहे, मग या दुर्घट अशा गृहस्थाचा स्वीकार तरी कसा करावा? अशा प्रकारच्या विचारात ते गडले असताना एक घृताची या नावाची परम लावण्यवती अप्सरा त्यांच्या नजीकशी येऊन उभी राहिली. त्या दिव्य सौंदर्यवतीला पाहताच ते तपस्वी व्यास कामवासनेमुळे अत्यंत बेचैन झाले. त्याचे विचार पुन्हा चालू झाले की आता कठीण प्रसंगी काय करावे की ही मला फसवण्याकरता आली आहे. जर कामातुर झालो असल्यामुळे हिचा स्वीकार केला तर इतर सर्व तपस्वी माझी चेष्टा करतील व म्हणतील की शंभर वर्ष तप केलेला हा तपोनिधी कसा अप्सरेला पाहून भुलला. बरे, काही श्रेष्ठ सुख मिळणार असेल तर मग चेष्टा झाली तर हरकत नाही. गृहस्थाश्रमामुळे पुत्रसुखाची प्राप्ती होत असेल तर त्यापासूनही भोग व मोक्ष याचा लाभ होतो असे म्हणतात. पण ही देवकन्या असल्यामुळे हिच्याबरोबर गृहस्थाश्रम निभावणे शक्य नाही. अशाच प्रकारे राजा पुरुरवा उर्वशीमध्ये गुंतल्यामुळे फसला गेला होता. ही गोष्ट नारदांनी मला सांगितली होती. तर आता या बिकट प्रसंगी मी कोणता निर्णय घ्यावा? तेव्हा ऋषी म्हणाले, हे सुता, हा पुरुरवा कोण होता आणि उर्वशी देवकन्या ही कोण होती तो सर्व वृत्तांत सांग. तुझ्या मुखातून निघणाऱ्या कथा कथासारांचे श्रवण श्रवण करण्यासाठी आम्ही सर्व आतुर आहोत. तुझी वाणी तर अमृताप्रमाणे मधुर आहे आणि ज्याप्रमाणे कितीही अमृत प्याले तरी देव तृप्त होत नाही तशीच गत आमची होते. सूत म्हणाला, ऐका तर मग ती कथा. मी ती व्यास महर्षींकडून ऐकली आणि माझ्या शब्दात सांगतो. देवांचा गुरु बृहस्पती यांची तारा नावाची पत्नी होती. ती अत्यंत सुंदर असून तारुण्याच्या पूर्ण भरात आलेली अशी होती. एक वेळ ती यजमान चंद्राच्या घरी काही कामानिमित्त गेली असताना त्या राजबिंड्या चंद्राकडे आकर्षित झाली आणि तोही तिच्यावर लुब्ध झाला. दोघांचीही अवस्था अशी झाल्यामुळे दोघंही एकत्रच राहू लागले. कामसुख लुटू लागले. बरेच दिवस असे असाच प्रकार चालू राहिला आणि मग गुरुने तिला आणण्यासाठी एक शिष्य धाडला. चंद्राचा सहवास सोडून ती आली नाही. अनेक वेळा झाले होते की तेव्हा गुरु उठून स्वतःच्या चंद्राच्या महाली गेला. अत्यंत रागाने तो चंद्राला म्हणाला, अरे हे धर्मविरोधी कर्म तू का केले? सुंदर अशा माझ्या बायकोला तू का अडवून ठेवला आहेस? मी हे सर्व देवांचा गुरु आहे आणि तू माझा यजमान आहेस. मूर्खा, तू गुरुपत्नीचा उपभोग का घेत आहेस? ब्रह्महत्यारी, सोने चोरणारा, दारू पिणारा, गुरुची पत्नी भोगणारा अशांना साथ देणारा हे पाचही जण महापापी असतात. तू आचारभ्रष्ट असा महापापी आहेस, कारण तू हिचा भोग घेतलास आणि म्हणून तू देवलोकात राहण्यासाठी मुळीच लायकीचा नाही. तेव्हा तू ताबडतोब या स्त्रीला सोडून दे, नाहीतर हे दुष्टा, तू तुला सर्वांच्या साक्षीने गुरुपत्नीचे हरण करणारा ठरवेन. स्त्री वीर्याने दुःखी होऊन रागावलेल्या बृहस्पतीचे बोलणे ऐकून चंद्र शांतपणाने म्हणाला, ब्राह्मण क्रोधी असला तर तो पूज्य नसतो. रागाला जो जिंकतो तो शास्त्रज्ञ पूज्य होतो, नाहीतर नाही. रूपसुंदरी तारा जरूर तुझ्याकडे परत येईल आणि जर आणखी काळ ती इथेच राहिली तर तुमचे काहीच बिघडणार नाही. तिला सुखभोगाची आवड आहे म्हणून स्वइच्छेने ती इथं राहिली आहे. जेव्हा तिचे मन तृप्त होईल तेव्हा ती आपण होऊन निघून जाईल. आणि तुम्ही सांगितलेल्या धर्मशास्त्राचा निर्णय असाच आहे की स्त्री ही प्रत्येक रजोनिवृत्तीनंतर दोषी राहत नाही आणि वेदोविहित कर्म करणारा ब्राह्मण सुद्धा कधी दोषाने लिप्त होत नसतो. हा असला उपदेश चंद्राकडा चंद्राकडून ऐकल्यावर गुरुला मोठे दुःख झाले व तो चिंतातूर होऊन परत गेला. असे काही दिवस गेल्यावर तो दुःखी गुरु पुन्हा एकदा चंद्राकडे गेला आणि द्वाररक्षकाने त्याला आत जाऊ दिले नाही म्हणून तो बाहेरच उभा राहिला. पण चंद्र काही बाहेर आला नाही. गुरुला अत्यंत संताप आला. तो म्हणाला की हा माझा शिष्य असल्यामुळे माझी पत्नी ही याला आई आई समान आहे. पण या अधर्मी चंद्राने बलपूर्वक तिला भोगली म्हणून याला मी आता अवश्य शिक्षा करणार आहे. दारात उभा राहून तो म्हणाला, हे देवातील नीच पाप्या, घरात झोपून काय राहिला आहेस? ताबडतोब माझी पत्नी परत दे, नाहीतर तुला शाप देऊन जाळून टाकेन. समजलास काय? अशा प्रकारचे गुरुचे उग्र भाषण ऐकताच चंद्र लगेच बाहेर येऊन हसत हसत म्हणाला, उगीचच्या उगीच का बडबड करत आहेस? सर्व गुण संपन्न सुंदरी तुला मुळीच शोभत नाही. हे ब्राह्मण, तू स्वतःला शोभेल अशी एखादी सामान्य दिसणारी स्त्री स्वीकार कर. एवढी रूपसुंदर लावण्यवती भिक्षुकाच्या घरात राहणे हे काही योग्य नाही. स्त्रियांना आपला शोभेल असा पुरुष आवडतो. अरे मंदबुद्धी, कामशास्त्राचे सिद्धांत तुला ठाऊक नाही. तू मुकाट्याने परत जा. मी तुझी कांता परत करणार नाही. मग तुला जे वाटेल ते कर. आणि शापाची जी धमकी दिलीस तिचाही परिणाम मजवर होणार नाही, कारण तू कामाधीन झाला आहेस. बायको परत मिळणार नाही. तुला काय करायचे असेल ते खुशाल कर. हे चंद्राचे बोलणे ऐकून गुरुचा राग अनावर झाला आणि तो तावातावाने इंद्रापाशी गेला. इंद्राने गुरुची अर्घ्य आचमन देऊन पूजा केली. मग तो म्हणाला, तुम्ही असे दुःखी आणि चिंतातूर का दिसत आहात? जर माझ्या राज्यात तुमचा कोणी अपमान केला असेल तर मी माझी सर्व सेना लोकपाल तुमच्या आज्ञेने पालन करतील. एवढेच नव्हे तर ब्रह्मा हरासहित सर्व देव सहाय्य करतील. तुम्हाला कोणते दुःख आहे ते सांगा. गुरु म्हणाला, इंद्रा, माझी बायको तारा हिला चंद्राने पळवून नेली आहे. वारंवार मागूनही तो दुष्ट परत करत नाही. आता तूच सांग, यावेळी तुझ्याशिवाय मला दुसरा आधार नाही. तू मला मदत कर, कारण माझे दुःख फार मोठे आहे. इंद्र म्हणाला, हे धर्मगुरू, मुळीच दुःख करू नको. मी तुमचा दास आहे. मी तुमच्या पत्नीला निश्चित परत आणतो. जर माझ्या दूताचे त्याने ऐकले नाही तर मी देवसैन्यासह त्याच्यावर स्वारी करीन. एवढे बोलून त्याने एक बुद्धिमान दूताला चंद्रापाशी पाठवला. त्या दूताने जाऊन चंद्राला निरोप दिला की इंद्राने त्याला पाठवलं आहे आणि इंद्र बोलला तेच शब्द तो सांगणार आहे. हे सर्वज्ञ, तुला धर्म व नीती याचे ज्ञान आहे. तू धर्मात्मा अत्रि अत्रिमुनीचा पुत्र असल्यामुळे निंद्य आचरण तुला शोभत नाही. आपल्या पत्नीचे सर्वतोपरीने प्रत्यक्षाने रक्षण केले पाहिजे, नाहीतर तिच्यासाठी कलह होईल हे निश्चित आहे. जशी तुझी पत्नी तुला तशी दुसऱ्याची पत्नी त्याला रक्षणीय आहे. आपल्यासारखा सर्वांचा विचार करावा. दक्षाच्या अठ्ठावीस मुली तुझ्या बायका असताना तुला गुरुपत्नी भोगायची इच्छा होतेच कशी रे? आणि स्वर्गात मेनकासारख्या कितीतरी एकाहून एक देखण्या अप्सरा आहेत, त्या तू उपभोग घे, पण गुरुची भार्या परत देऊन टाक. श्रेष्ठ लोक जर असे निंद्यकर्म करतील, अज्ञानी लोक सुद्धा तसेच वागतील, धर्म शिल्लक राहणार नाही. तेव्हा गुरुच्या पत्नीला सोड, देवतांशी वैर घेऊ नको. देव दूताकडून हा निरोप ऐकून चंद्राला मोठा राग आला. त्याने दूताला इंद्रासाठी उलट निरोप दिला. तो म्हणाला, अरे वीरा, तू देवाचा राजा, धर्म जाणणारा आहेस, तसाच तुझा पुरोहित आहेस. तुझ्या दोघांची बुद्धी सुद्धा सारखी चालते. दुसऱ्याला उपदेश करण्यातच सर्व प्रवीण असतात, पण स्वतः प्रसंगी तसाच वागणारा मात्र कुणीही नसतो. बृहस्पतीने सांगितलेली शास्त्रे सर्व मानव स्वीकारतात. आपल्यावर लुब्ध झालेल्या स्त्रीचे सेवन करण्यामध्ये त्या शास्त्रानुसार दोष येत नसतो आणि सामर्थ्यवानासाठी सर्व काही त्याचेच आहे.
दुर्बलासाठी नाही. आपले व परके हा मूर्खाचा भ्रम आहे. तारा जशी माझ्यावर प्रेम करते तशी गुरुवरही करीत नाही आणि जी प्रेमपूर्वक विश्वासाने माझ्याकडे आली तिचा त्याग मी धर्म व न्याय या दोन्ही दृष्टींनी करू शकत नाही. संसार हा प्रिय व्यक्तीशी होतो, न आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर होऊ शकत नाही. याच गुरुने त्याच्याच धाकट्या भावाच्या म्हणजेच सवंतीच्या पत्नीची अभिलाषा धरली. तेव्हापासून हिला गुरुबद्दल प्रेम वाटत नाही. तेव्हा ती लावण्यवती काही मी परत देणार नाही. हा माझा निरोप सांगून आणखी असेही सांग की इंद्र हा राजा आहे, त्याने जे वाटेल ते करावे. दूताने जाऊन चंद्राचा निरोप जसाचा तसा चंद्राला इंद्राला निवेदन केला. तो निरोप ऐकल्यावर इंद्राला मोठा क्रोध आला व त्याने युद्धासाठी सैन्य सज्ज केले. हे भांडण दैत्याचे गुरु शुक्राचार्य यांना समजले. त्यांचा गुरुचा द्वेष असल्यामुळे ते चंद्रापाशी गेले आणि त्यांनी त्याला धीर दिला. ते म्हणाले, तू मुळीच माघार घेऊ नको, ती ताराही परत करू नको. जर इंद्र तुझे युद्ध झाले तर माझ्यासाठी मंत्र सामर्थ्याने तुला सर्व परीने सहाय्य करेन. शंकराने सुद्धा चंद्राला गुरुपत्नीचा लोभ धरणारा असे जाणूनही शुक्र गुरुचा द्वेष ध्यानात घेऊन सा सहाय्य करण्याचे ठरवले. त्यानंतर जसे तारकासुराशी देवाचे पूर्वी युद्ध झाले होते तसेच अत्यंत भयंकर युद्ध सुरू झाले आणि ते दीर्घकाळपर्यंत चालले. तेव्हा शांती स्थापन करण्यासाठी स्वतः ब्रह्मदेव हंसारूढ होऊन आले. त्यांनी चंद्राला सांगितले, गुरुची पत्नी परत कर, नाहीतर विष्णूला बोलावून तुझा नाश करेन. तसेच शुक्राचार्यांनी ते म्हणाले, तू बुद्धिमान असूनही तुझी बुद्धी दैत्यांच्या सहवासाने भ्रष्ट झाली आहे की काय? यावर शुक्राचार्यांनी सुद्धा चंद्राला दोष दिला व तारा परत देण्यास सांगितले. अशा प्रकारे शुक्राचार्यांनी पाठिंबा काढून घेतला. तेव्हा त्या चंद्राने ती तारा परत दिली. पण त्यावेळी ती गरोदर होती. पत्नीसह गुरु आपल्या घरी घरी गेले. देव व दानव स्वस्थानी, ब्रह्मदेव आणि शंकर आपल्या स्थानी गेले. काही काळ लोटल्यावर एक शुभ मुहूर्तावर तारेला एक पुत्र झाला. तो गुणांनी चंद्राप्रमाणेच होता. त्या मुलाचे यथाविधी जातकर्म करू गुरुने केले आणि तो आनंदित झाला. चंद्राला ही बातमी तेव्हा कळली तेव्हा त्याने दूताबरोबर गुरुला निरोप दिला की हा पुत्र गुरुचा नसून चंद्राचा असताना याचे जातकर्म का केले? गुरुने दूताबरोबर उलट सांगून पाठवले, पुत्र निसंशय माझाच आहे. तेव्हा चंद्राने पुन्हा युद्धाची तयारी केली. देव दानव समोरासमोर आले. तेव्हा समाचारासाठी हेतूने पुन्हा ब्रह्मदेव तेथे येऊन दाखवले दाखल झाले आणि वस्तुस्थिती जाणून घेतल्यानंतर त्यांनी तारालाच विचारले की हा पुत्र कुणापासून झालेला आहे, तिने खरे निश्चित सांगा. तेव्हा तिने मान खाली घालून सांगितले की चंद्रापासून. ती हळूहळू घरात निघून गेली. मग आनंदित झालेला चंद्र त्या पुत्राला घेऊन निघून गेला आणि त्याने त्याचे बुध असे नाव ठेवले आणि सर्वजण आपापल्या स्थानी परतले. सूत म्हणाला, गुरुच्या पत्नीला चंद्रापासून बुध कसा झाला ती कथा जशी सत्यवती पृत्त व्यासाकडून ऐकली तशीच ती तुम्हाला सांगितली. तर अशा प्रकारे या देवी दुर्गा पुराणमध्ये चंद्राची महिमा आलेली होती आणि विष्णू भगवानांनी चंड कसे मधु आणि कैटभ यांचे वध केले. आपण ही कथा ऐकली. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझ्या कथा ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स करून माझा आत्मविश्वास वाढवावा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त जणांना शेअर पण करा. जय माता दी, जय श्री महाकाल.